नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
उपनगर येथील दरोड्याच्या गुन्ह्यातील फरार आरोपी जेरबंद करण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाला यश आलंय. उपनगर पोलीस स्टेशनकडील दिनांक 27 जुलै रोजी दाखल गुन्ह्यातील इतर फरार आरोपितांचा शोध घेण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाला सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस अधिकारी आणि अंमलदार आरोपितांचा शोध घेत असताना पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे यांना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली. सचिन मधुकर तोरवणे हा पिंपळगाव लेप, तालुका येवला, जिल्हा नाशिक या गावात असल्याची बातमी मिळाली. या बातमीच्या आधारे त्यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पिंपळगाव लेप या गावी जाऊन तेथे या आरोपीचा शोध घेतला असता तो खंडेराव मंदिराजवळ मिळून आल्यामुळे त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे त्याचं नाव विचारलं असता त्याने त्याचं नाव सचिन मधुकर तोरवणे, वयवर्ष 27, राहणार गणेश वाटिका रो हाऊस, सिद्धेश्वर नगर, जुना सायखेडा रोड, जेल रोड असं सांगितलं. या गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिल्यामुळे या आरोपीला पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आलंय. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखेचे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक 1च्या पथकातील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, प्रदीप म्हस्ते, प्रशांत मरकड, विशाल काठे, संदीप भांड, पोलीस नाईक विशाल देवरे, पोलीस अंमलदार जगेश्वर बोरसे यांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू.